नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. व्हिडिओला सुरुवात पावणे अकरा वाजले आता, सकाळचे पावणे अकरा. आज सकाळचं काही घेतलं नाही, तिचा टिफिन वगैरे काही नाही. का तर एकदम साधा टिफिन, म्हणजे साधा म्हणजे साबुदाणा बनवून पाहिजे होता तिला. बोली साबुदाणा दे. आणि आज पप्पाचा उपवास होता, साबुदाणा जास्त भिजवलेला होता, तिच्यापुरता बनवून दिला, त्यांना नाही बनवला. त्यांना अगदी उशिरा देईल, थोडासा गरम राहील म्हणून. दिदीला मग ड्रायफ्रूट दिले एका डब्यात, सफरचंद कापून दिलं आणि साबुदाणा दुपारी खाण्यासाठी दिला. तर ठीक आहे, आता ती गेलीत कधीचीच. त्यानंतर देवपूजा वगैरे सगळं झालं माझं. देवपूजा वगैरे होऊन दूध साखरेचा नैवेद्य ठेवून कालच सगळं काढलेलं क्लीन केलेत. आज स्वामीने काय अभिषेक केला नाही. आज फक्त वरचे आपले जेवढे आहेत ते टाक वगैरे जे असतात, पितरांचं टाक, कुलस्वामिनी कुलदैवत तेवढं काढलेत आणि पूजा केलीत. आणि छान असे फुलं निघालेत पण मस्त. बघा, तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवली ती गुलाबाची कळी एक छोटीशी होती, ती आज एवढी मस्त झाली आणि गणपती बाप्पाला वाहिली. एक जास्वंद आणि एक मोगरा, एवढे फुलं होते आपले घरचेच, पण मस्त वाटलं. चला ठीक आहे, असू द्या. अशी झाली तर आपली देवपूजा. आणि इकडं मी सगळं क्लीन करून घेतले बघा. कालच बेडशीट वगैरे बदललेले, पण जो पसारा व्हायचा असं ना काय, सगळे घरात आले की कोण कुठं काय टाकते, कोण कुठं काय. इकडचं मी सगळं क्लीन करून घेतलं अगोदर. हे बघा सगळं काही. ते यशला को त्याच्या मित्राने काहीतरी गिफ्ट आणले, तो चायनाला गेलेला, तिकडचं काहीतरी आणलं आहे, पण ते मी काही बघितलं नाही अजून काय. देवाची भांडी वगैरे सगळं इथे. फक्त आज एक लोणच्याची बरणी ठेवली, हवेशीर जरा राहावं म्हणून थोडंसं झाकण उघडं करून देते. आणि बघा इकडं सगळं आवरून घेतलं आहे. असं वातावरण आज पावसाचं आहे. आणि आता आपल्या मोगऱ्याला फक्त एक म्हणजे एकच कळी राहिली, ती उद्या येणार तेवढं फुल. एकच कळी सगळे संपलेत. जास्वंदाला आहेत भरपूर कळ्या. हा बेड आता रोज मी रात्रीचा अंथरते बघा. हे पाण्याच्या बॉटलला लावायला असं असं मॅग्नेट आहे यामध्ये, पाणी यांनी पा म्हणजे पाण्याची बॉटल लावायचं आणि ते पाणी आपण प्यायचं असं आहे. आणि हा बेल्ट आहे बी पीसाठी हातात घालायला, तो पाण्यामध्ये चालत नाही म्हणून मी काम करताना काढून टाकते, नाही तर असा लावलेला असतोय. हा बेड रात्री आता मी रोज माझ्या खाली टाकतात साहेब. तिकडचं पण सगळं आवरून घेतलं आहे. तिकडचं बेडशीट काल इकडचं काढलेलं, तिकडचं मी आज काढलं. म्हणून मी आता कुठलं काही ना ट्रायपॉड लावते ना काही करते, पटापट फक्त व्हिडिओ घेते आणि आपलं काम करून घेते आणि म्हणजे मी दुसऱ्या कामाला मोकळे होते. तर आता चला बनवायचे काय, यशला एक भाजी आणि साहेबांचा उपवास आहे, पीठ वगैरे भिजून ठेवलं आहे. चला आता किचनमध्ये बघू. मशीन होती, अजून मशीन झाली नाही माझी, अजून पंधरा वीस मिनटं तरी आहे. एक तास एकवीस मिनटावर लावलेली, तर अजून पंधरा वीस मिनटं बाकी आहे. तर मशीन वगैरे होती, कपडे टाकेल आणि तोपर्यंत इकडे जेवणाची काय काय तयारी करून घेते.
तर आता आलेत किचनमध्ये बघा, जे साबुदाणा बनवला होता दीदीला तेच कढई घेतली मी धुवून फक्त. आणि इथे कोबी कापून घेतला, असं पातळ कोबी कापून चाळणी नितळायला ठेवलेला, आता ताटात काढला मी. इथे थोड्याशा मिरच्या कापून घेतल्या, मोठ्या मोठ्या कापल्या म्हणजे यशला काढायला होतात. कढीपत्ता धुवून ठेवलाय, लसूण चेचला आणि कोथिंबीर पण धुवून ठेवली, कापली नाही आहे. आणि इथे मी सकाळी लवकरच जेव्हा उठले तेव्हा डाळ भिजवलेली, ही आपली हरभरा डाळ भिजवून ठेवलेली, छान भिजली आता. चला आता कढईत आपली घेते भाजी बनवायला. आणि इकडे आपली जी साय मी साचवते ती काढून ठेवली बघा, ही मलाई बाहेर, याचं तूप बनवायचं आहे आता बघू. आणि पीठ भिजवून ठेवले, कधीच पीठ भिजवले. आता घेते बनवायला भाजी. कढई आता भरपूर गरम झाली, गरम झाली की अशी लाल पडते म्हणून लवकर निघत नाही घासायला. मग थोडंसं तेल, एक चमचा भरून मोहरी, कारण दुसरे कुठले मसाले नाही म्हटल्यावर याला जिरं मोहरी व्यवस्थित घालायला पाहिजे, चव येते चांगली. चमचा भरून जिरं घेतलेत. आता लसूण, कढीपत्ता, मिरची सगळं एकत्र टाकणार आहे. चिमणी चालू केली जरा, नाही तर सगळा धूर होतो असा तेलाचा. चांगली फोडणी बसली आता इथे. आता तेलामध्ये अर्धा चमचाभर हळद घालायची. तेलात हळद घातली तर कोबीला चांगला कलर येतो. कोबी टाकायचा आहे. ही डाळ तेलामध्ये नाही टाकायची, तेलात टाकली तर शिजत नाही लवकर कोबी बरोबर, वरतून टाकायची कधी पण. तेलात हळद घातल्यानंतर बघा असा मस्त कलर येतो छान. आता अंदाजाने मीठ घालायचं, एक छोटा चमचा भरून मीठ घातले कारण शिजून कमी होणार आहे कोबी. तर झाकण ठेवलेलं चांगलं आहे बघा, पाणी उतरलंय मीठ वगैरे घातल्यामुळे, आणि कोबीचं पण पाणी उतरतं. कोथिंबीर कापून ठेवली ही वरतून, अजून हो द्यायची आहेत, लगेच नाही फायनल झाली अजून. कोथिंबीरचा चांगला सुगंध त्यामध्ये मुरतो म्हणून तेलात पण टाकली तरी छान होते. अजून बारीक गॅसवर पुन्हा एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय टाकायचं ते नंतर टाकणार आहे, पण अजून होऊ देणार. पण आता इकडे हे होतंय तर काय बघा, मी जाळी घेतली तर तुम्हाला हा काळा मसाला खूप दिवस म्हटले होते दाखवेल, तर ही जाळी घेतली धुवून. आणि बघ, हे कांदे पण मी धुवूनच घेतले, कारण मी तसेच नाही घेत, भले आपले गावचे का पण नाही घेत मी, धुवून घेतले सगळे. आणि यांचं असं हे पुढचं कापून घेते, हे भले सालाचे राहू द्या, नंतर थोडं साल काढायला होतंय. चार भाग करायचे सगळ्याचे, असे चार भाग करून घ्यायचे. थोडंसं साल मी नंतर वरचं काढून टाकणार, कारण मला पण आमटी बनवायची काळ्या मसाल्याची, तर म्हणून मला मसाला पाहिजे होता. सासूबाईंनी दिलेला तर संपलाय तो.
असे चार भाग केले ना तर चांगला पटकन कांदा भाजतो, आतपर्यंत भाजतो, नाही तर असं वरवरच भाजला जातो. हे बघा आता सगळे मी असे हे जे हा कापलेला भाग असा ठेवणार आहे, एक पडला खाली, असाच सगळा ठेवणार आहे आणि गॅसवर ठेवून देते. बघा असा गॅस पेटवला, इथे सगळे असे ठेवून देणार आहे. आता हा पडलाय, धुवून घेते ना. असं हे फास्ट गॅसवर मी असे चांगले आता भाजी होईपर्यंत उलट पालट करून असे भाजून चिमट्याने पकडणार आहे. आता मी हाताने करते पण चिमट्याने पकडणार आहेत असे हे आणि व्यवस्थित भाजून घेणार आहे. भाजी पण होती इकडे. आता बघते पुन्हा एकदा भाजी हलवून. आता झाली भाजी बऱ्यापैकी झाली. शेंगदाणा कूट आहे बघा, हा बारीक केलेला शेंगदाणा कूट आहे, यामध्ये टाकायचा आहे थोडासा अंदाजाने. यात चमचा बसत नाही झाकण लावायला, तीन चमचे तरी मी शेंगदाणा कूट घातलाय आता बघा या कोबीमध्ये. यशला अशी भाजी खूप आवडते. अजिबात काही जास्त साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यामध्ये एकदम छान भाजी होती ही. कोणी कांदा टमाटा पण टाकू शकतो, थोडा एव्हरेस्ट मसाला पण टाकू शकतो आपण यामध्ये, पण मी नाही टाकलं आज, काहीच टाकलं नाही, असंच हे असंच राहू देते. बघा हे फास्ट गॅसवर असे उलट पालट करून भाजून घ्यायचे पटापट, जास्त पण करपू नाही द्यायचे, नाहीतर मग भाजी अशी कडवट लागते. कोणी कोणी खोबऱ्याची वाटी पण यावर भाजतं, पण माझा अनुभव सांगते त्याने खूप कडवट भाजी होती. ते वरचं जे असतं खोबऱ्याच्या वाटीचं ते काळं पडतं लवकर आणि भाजी थोडीशी कडवट होती. मी एकदा करून बघितलेली, तर पुन्हा तसं नाही करत आहे मी, अशी फक्त कांदेच भाजून घेते. सासूबाई देतात म्हणून मी करत नाही आहे, नाही तर मी करायची पहिलं पण मसाला, पण ते बोलते राहू दे चुलीमध्ये कांदे भाजलेले वगैरे. हे बघा असे चिमट्याने उलट पालट करून घ्यायचे, आतपर्यंत शिजल असे, म्हणजे चांगले झाले पाहिजे, नुसते वरवरच काळे नाही झाले पाहिजे. नुसते ठेवून दिले तर जास्त काळे होतील, थोडेसे हलवत राहायचे सारखे. आता आज तुम्हाला पहिल्यांदा दाखवते म्हणून सगळं डिटेलमध्ये दाखवते. तिकडे कांदे भाजते तोपर्यंत इकडे भाजी पण झाली. नुसतं थोडंसं कोबीला पाणी उतरले त्यामध्येच झाली बघा मस्त अशी डाळ पण शिजली आणि कोबी तर काय पटकन लगेच शिजते. काढून घेते आता.
अगदी पाच मिनिटमध्ये भाजी तयार होती कोबीची भाजी, अजिबात वेळ लागत नाही. हे बघा अशी भाजी झालीत, मस्त कलर पण छान दिसतो पिवळा. आणि इकडे कांदे पण झाले भाजून बघा. बस याच्यापेक्षा जास्त नाही भाजायचे, पाहिजे असलं तर साल ठेवा, नाही तर थोडं काढून टाका. जास्त पण काळा मसाला चांगला नाही दिसत. तर मी थोडंसं ठेवणार आहे, थोडं काढणार आहे, पण हे नंतर जरा वेळ, पहिले चपात्या करायला घेते. हे सगळं किचन धुवायच्या आत केलं तर बरं, नाही ते बघा सगळं असं गॅसवर काळं पडतंय ते. गॅस धुवायच्या अगोदर करून घ्यायचं सगळं. पीठ काढून घेतलं आणि धुवून घेतलं, म्हटले बघू आता मला हे नरम झाली, फ्रीजरमधली होती ना तर नरम झाली. आता हे टाकते भांड्यामध्ये हे सगळे. त्यालाही बघा असे भांडं असते, तूप फिरवायला हे भांडं असतं, याने खूप छान वरती मला येते पटकन. अगोदर जरा असंच फिरवून घेते. मला एक ताई मागे बोललेली पहिलं असं जरा फिरवून घे नंतर पाणी घाल, तर आता असं करूया, नाही तर मी थोडंसं पाणी टाकत होते अगोदर. तर बघूया कसं काय होतंय ते. आता पाणी टाकून फिरवते. बघा दोन वेळा मी असं फिरवून घेतलं, एकदा न पाणी टाकता आणि एकदा पाणी टाकून. एकदम मस्त वरती सगळे बघा असं लोणी तयार झाले, ते छान आलेत वरती. मी थोडेसे बघते कारण आता मी चपाती झाल्यानंतर काढणार आहे. छान आले एकदम मस्त. आता हे राहू देते असं, पहिले चपात्या करायला घेते, हात खराब झाले तर गोंधळ होतो इथे सगळा. हे बघा पीठ खूप कधीच भिजवलंय. हे बघा झालेत माझ्या भाकरी पण, एक भाकर बनवली यशला आणि चपात्या पण करून घेतल्या. चपात्या पण झाल्या आणि भाकरी एकच भाकर बनवली, मस्त सॉफ्ट झाली बघा एकदम अशी नरम. आणि इकडे आता हे घेतलेत मी, ते ताई येतील म्हणून चहा ठेवलाय. कांदे भाजले ते साईडला, ते आता नंतरच करते काय ते, पण चहा ठेवलाय तोपर्यंत इथे बघा आता हे मस्त असं लोणी तयार झाले, ती वरती आले भारी. आता हे सगळं मी असं काढून घेते. आता कढईमध्ये टाकते आणि पुन्हा चांगलं एक पाण्याने धुवून घेते. चांगलं असं धुवून घेतलं तर मग नंतर तुपाला अजिबात वास येत नाही. चांगलं धुवून घ्यायचं यामध्ये असं. आता काय पुन्हा धुवायची गरज नाही, बस झालं. आता हे मी गॅसवर ठेवणार आहे असंच. तोपर्यंत इथलं थोडंसं आवरून घेते. सतत हलवत राहायचं, जास्त खाली कडेला चिकटू नाही द्यायचं. कडेला चिकटलं तर वाया जाते साहेबली, तर चिकटू नाही द्यायचं, कंटिन्यू हलवत राहायचं. हे बघा सतत हलवत राहिले तर अजिबात कुठे खाली पण लागलं नाही आणि हे साईडला असं लागू नाही द्यायचं, हे वाया जातं नंतर मग. त्यापेक्षा असं कंटिन्यू हलवत राहिलं ना आता थोडा वेळ लागेल, अजून पाच मिनिट तरी लागेल तूप बनायला. हे बघा थोडंसं प्रोसिजर राहिली आता. आपल्या फूड प्रोसेसरचा एवढा फायदा आहे ना, हे तूप काढायला, कांदा टमाटा कापायला आणि पीठ भिजवायला एक नंबर आहे. अजिबात वेळ लागत नाही त्यात काम करायला. आता हे बारीक गॅस होतच आहे, पण मी इकडे कढई ठेवली दुसरी. मला साबुदाणा बनवायचा, इकडे मी साबुदाणा बनवायला घेते. तर रेसिपी काही घेत नाही, खूप वेळ दाखवली. तर बघा सतत तिथे हलवायचं पण काम चालू होतं आहे आणि तिकडे साबुदाणा पण बनतोय, म्हणजे दोन्ही कामं होतील माझे. तर हे बघा असं आता तूप तयार झाले, पण मी आता गॅस बंद केला आहे, आत्ताच केला आहे बघा, उकळतच होतं. जास्त मी कढईला चिकटू नाही दिला, याच्यापेक्षा जर जास्त उकळ खूप लालसर होणार ते, कारण अजून कढई गरम आहे तर तोपर्यंत ते होत राहणार आहे. ही जी खाली बेरी आहे, आता हे गॅस बंद केला. तर बघा आता गरम याच्यामध्ये असं अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं, थोडंसं आपलं अगदी अर्धा चमचाभर असं थोडंसं पाणी शिंपडलं की अगदी दाणेदार तूप तयार होतं. मग जेव्हा उकळत असतं तेव्हा नाही करायचं, अगदी आता का बंद केला गॅस आणि कढई पण गरम आहे, तूप पण गरम आहे, त्यावेळेला करायचं. असं थोडंसं पाण्याचा अर्धा चमचा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, असा असा हे करायचा. डायरेक्ट नाही टाकायचं, असं हाताने शिंपडायचं. शिंपडलं की सगळीकडे जातं ते आणि छान तूप तयार होतं. आता या तुळशीचं पान किंवा लवंग वगैरे टाकू शकते मी, आता काहीच टाकलं नाही, थोडंसं आहे. तुळशीचं पान तोडून द्यायला कोणच नाही आहे, मी तोडत नाही कधी. आता हे थंड झाले तुम्हाला दाखवते. हे बघा साबुदाणे बनवून घेतले. इकडे रेसिपी काय कुठली घेतली नाही, कारण आता खूप वेळा दाखवली. साहेबांना अशी वाटलेल्या मिरचीची साबुदाणे करते. तर हे ठेवते इकडे आणि तूप झाले ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती स्वच्छ तूप तयार झालं. तर कढईनेच ओतणार आहे मी, पण डबा एकदम घासून ठेवलेला आहे स्वच्छ आहे. पहिलं जे आहे त्यात नाही घालत मी, हे वेगळं वेगळं ठेवत असते. जे पहिल्यातलं ते वेगळं, हे वेगळं. ही बेरी एकदम काळी पण नाही करायची, काळी झाली का तूप एकदम लालसर होऊन जातं. हे आपलं म्हशीचं दूध असतं, म्हणजे गोकुळचं दूध येते म्हशीचं, गाईचे दुधाची पण पिशवी वेगळी येते. स्वच्छ मस्त एकदम निताळ निघालेत बघा पाण्यासारखं, छान आहेत. आता हे थोडा वेळ जरा हे असं निथळतं एक साईडला करून ठेवते, म्हणजे होतं आहे ते बाजूला बरोबर असं. आणि आता इथे साबुदाणा बनवला, तीच कढई पुन्हा घेतली मी. त्या ताई आत्ता आल्यात, त्यांना पण लेट झालाच, खाली कुठं काम होतं जास्त, लेट आले. त्यांचा चहामध्ये आत्ता मी दूध घातलंय.